बघायचंय बघायचंय तुम्हाला. कसं?
Most powerful motivation is.
आसमानाकडे पसरून पंख हे उडण्यासाठी ये, थांबून दे भिडण्यासाठी ये.
ओके मित्रांनो, आपण आले मोबाईलच्या स्क्रीनवरती. टायटल थंबनेल बघू शकता, तेवढं जबरदस्त केले. आणि हा व्हिडिओ एडिट करा तुम्हाला Alight Motion गरज लागेल. Alight Motion आपल्या टेलिग्रामला जॉईन करून घ्यायचं आहे. तिथं आपल्या चॅनलवरती तिथं तुम्हाला पिन करून ठेवले, डाउनलोड करून घ्यायचं आहे. जस्ट ओपन करून घ्यायचं आहे. ओपन केल्यानंतर बघू शकता अशा प्रकारे तुम्हाला इंटरफेस दिसून जाईल. इंटरफेस दिसल्यानंतर तुम्हाला प्रेशरवरती क्लिक करायचं. आता तुम्हाला मित्रांनो मी मॅक्सिमल फाईल दिली असेल आजच्या व्हिडिओची, तर काय अडचण नाही. आपले इन इंटरनेट आहे ते चालू करून ठेवा. मॅक्सिमल कधी तुम्हाला अपलोड करायचं सांगून देतो. इथं टेम्पलेटवरती क्लिक करायचं. क्लिक केल्यानंतर बघू शकता तुम्हाला इथं अपलोड मॅक्सिमल फाईलवरती क्लिक करायचं. केल्यानंतर बघू शकता तुमचा इथं प्रोजेक्ट ओपन होईल. आता काय करायचं, मी डाउनलोड माझ्या फोल्डरवरती क्लिक करतो. सॉरी, आपलं डाउनलोडचा फोल्डर. ओके, तर हा आपला प्रोजेक्ट आहे. ओके, तर हा प्रोजेक्ट घेतल्यानंतर काय करायचं, याच्यावरती क्लिक करायचं आणि तुम्हाला कंटिन्यू टू दिसेल. इथे तुम्हाला काय करायचं, कंटिन्यू टू अशा प्रकारे तुम्हाला अपडेट येत असेल तर याच्यावरती क्लिक करायचं. परत बॅक यायचं, आपलं इंटरनेट ची करायचं. ओके, तर कंटिन्यू टूवरती क्लिक करून कंटिन्यू टाईमलाईनवरती क्लिक करायचं आहे. परत एकदा तुमच्या प्रकारे अशा प्रकारे येईल. आल्यानंतर काय करायचं, तुम्हाला हे क्लोज करून टाकायचं आहे, इंटरनेट बंद करून टाकायचं आहे. ओके, आता विषय संपलेला आहे त्याचा. ओके, आता आल्यानंतर बघू शकता थोडं वार आले, समजून घ्या. सेक इफेक्ट दिला आपण, काही दिलं नाही, कारण का डायरेक्टर आपण दिलेलं आहे. ओके, तर तसं दिलेलं आहे आपण. ओके, आता आपला इथं प्रोजेक्ट ॲड केलेला आहे. ओके, केल्यानंतर काय करायचं आहे, इथं प्रोजेक्टवरती तुम्हाला सॉन्ग एक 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 ऐकू येणार नाही. ओके, तर काय करायचं आहे, इथं प्लसवरती जायचं आहे, मीडियामध्ये जायचं आहे. तुम्हाला इथे मी सॉन्ग दिलं असेल ते ॲड करून घ्यायचं आहे. घेतल्यानंतर अशा पार दिसेल. आता बघू शकता तुम्हाला इथं फक्त फोटो तुमचे ॲड करायचे आहेत. ओके, तर बघू शकता इथं काय करायचं तुम्हाला, सर्वात आधी या फोटोवरती क्लिक करून इथं कलर अँड पेस्ट दिसेल, स्टार ऑप्शनवरती क्लिक करायचं आहे. आता माझा फोटो इथं मी उडकून घेतो. ओके, तर आपला इथं फोटो मी सिलेक्ट केलेला आहे. इथं इथं प्लसवरती क्लिक करायचं म्हणजे आपला इमेजेस चेंजेस होऊन जाईल. ओके, तर परत एकदा इथं दाखवतो, बघू शकता अशा प्रकारे घ्यायचं आहे. व्हिडिओ छोटा होईल कारण जबरदस्त होणार आहे. आपला फोटो कुठे गेला हा, तुम्ही दुसरं देखील तुमचा एकाकडे लावू शकता. आता इथं लावल्यानंतर काय करायचं आहे तुम्हाला, इथं ओके, इथं ऐकून तुम्हाला आता काय करायचं, आपलं पी एन जी ॲड करून घ्यायचं आहे. प्लसवर जायचं आहे, मीडियामध्ये जायचं. आता मटेरियलचा फोल्डर मी काय तयार केलेलं नाही. ओके, तर इथं मी तुम्हाला पहिले पी एन जी ॲड करून दाखवतो इथंवर. ओके, तर इथंवर ॲड केल्यानंतर बघू शकता. ओके, इथं डबल बेड दिसेल तुम्हाला, तिथंवर ॲड करून घ्यायचे. ॲड केल्यानंतर बघू शकता तुम्हाला अशा प्रकारे दिसेल. या तुम्ही इथं थोडं पुढे या, थोडं पुढे आल्यानंतर काय करायचं तुम्हाला अशा प्रकारे तुमचं दिसेल इमेज. हा तुम्ही इथं घ्या बरोबर, म्हणजे इकडे तिकडे आपला हे होणार नाही. इथं ॲड करून घ्यायचं, थोडं छोटं करा आणि याला प्लिस्ट करत चला. ओके, इथं प्लिस्टमधला बघा टच करून प्लिस्ट करायचं आहे. ओके, एकदम सिम्पलीपणे आहे. ओके, तर प्लिस्ट करायला केल्यानंतर काय करायचं आहे, आता पुढचा आहे, तर पुढचा डायलॉग मी इथं ॲड करून घेतो. ओके, तर हा आहे. ओके, तर ॲड करून घेतो, बघू शकता तुम्हाला दाखवतो. ओके, तर अशा पर हलणार नाहीत. ओके, तर मी ॲड करून घेत आहे, बघू शकता पुढचा आहे हा पॉवरफुल. आणि आपल्या चॅनलवरती पहिल्यांदाच आला असेल तर लाईक सबस्क्राईब करा आणि कॉमेंट देखील करा. ओके, अशा प्रकारे बघू शकता. तर तुम्ही ही ॲड करून घेताय. ओके, ॲड केल्यानंतर तुम्हाला काय इथं करायचं नाही चेंजेस. इथे थोडं पुढे यायचं आहे, आठ पॉईंट चोवीसपासून परत एक हा पी एन जी घ्यायचा आहे. हा पी एन जीला तुम्ही लास्टपर्यंत ओढून घ्यायचं आहे आणि इथं सेट करून द्यायचं आहे. ओके, तर इथं छोटं करतो. ओके, तर आजचा व्हिडिओ समजला असेल तर कमेंट कमेंट करून नक्की सांगा. आता तुम्ही इथं फोटो रिप्लेस केला असेल, ऑटोमॅटिक इफेक्ट लावून दिला आहे. तिथे एक्सपोर्टवरती क्लिक करायचं आहे आपल्याला. रिझल्ट सेवन्टीन टेन इथं आपल्या बॅ गॅलरीमध्ये एक्सपोर्टिंग करण्यास सुरुवात करायची आहे. व्हिडिओ आहे इंस्टाग्राममध्ये मेन्शन करा. तर मित्रांनो आजच्या वेळेस पुढचा कुठला व्हिडिओ दिला तर कमेंट करा. तो पण बाकी चॅनल ते बघत राहा, तो पण पुढे येत राहणार. तो पण जय हिंद, जय महाराष्ट्र.